Solapur येथील अक्कलकोट MIDCत लागलेल्या आगीला 10 तास उलटून गेले तरी सुद्धा अद्याप सुद्धा ही आग धुमसते. अद्यापही 5 जणांचं कुटुंब फॅक्टरीत अडकलंय. आगीत अडकलेलं कुटुंब नेमकं कोण आहे याचा संदर्भातला सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
साधारणतः जे अक्कलकोट MIDCतील एका कापड कारखान्याला जे आग लागलेले, आग लागून साधारणतः 10 ते 11 तास होत आलेले आहेत. पहाटे 3:30 वाजता आग लागलेले. जे धुराचे लोंढे जर तुम्ही पाहत असाल तर धुराचे लोंढे जे आहेत आसपासच्या साधारणतः 5 ते 6 किलोमीटर परिसरात जे आहेत ते धुराचे लोंढे पसरलेले आहेत. अग्निशामक दलाचे जे कार्य आहे ते मोठ्या शर्तीनं या ठिकाणी सुरू आहे. अग्निशामक दलाच्या Solapurातील साधारणतः 10 ते 12 ज्या गाड्या आहेत त्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. साधारणतः 4 ते 5 जणांचं कुटुंब जे आहे ते अडकलेले अशी एकंदरीत प्राथमिक माहिती येते. जे कारखान्याचे मालक होते तेच या कारखान्यात अडकलेत अशी माहिती येते. आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, कारखान्याचे मालक कोण आहेत आणि किती जणांचं कुटुंब आहे?
मला पहाटे 5ला आमचे इम्रान मॉडल पठाण यांचा फोन आला की खालिद भाई कहे इनके भाईजान ऊपर पर अटके हैं, अंगार लगी उनके कारखाने पर, तो प्रशासन कुछ मदद नहीं कर रहा, फायर ब्रिगेड की एक ही गाड़ी है, तुम जरा लगेच मदत दिलाओ और फास्ट तुम आ जाओ. तर मी लगेच पहाटे 5ला निघालो असता मी यांना फोन केलो संबंधित फायर ब्रिगेडच्या कंट्रोल रूमला. तिने म्हणलं की मी ठीक आहे पाठवलो, पूर्ण Solapurची टीम पूर्ण मी तिकडे पाठवले. जर इकडे बघितलं तर एकही गाडी होती. मग संबंधित मी आयुक्त महानगरपालिका आयुक्त साहेबांना फोन केलो, साहेब म्हणलं इकडे यंत्रणाच नाही. तर साहेब 25 फोन केलो, साहेबांनी फोन का उचलला नाही काय नाही. 7 लोक वर होते, 3 लोकांची मृत्यू झालेली आहे, अजून 4 लोक अडकले म्हणून असं एक माहिती आम्हाला मिळालेली आहे.
त्यांच्या परिवारातले लोक अडकलेत असं समजतंय. साधारणतः 1 वर्षाची जी आहे त्यांचा नात जे आहे, नातू जे आहे तो पण अडकला असं माहिती येते. एकंदरीत कुटुंबातले किती जण अडकलेत तुम्हाला काय माहिती आहे?
स्वतः हाजी साहेब अडकलेत, उस्मान मंसुरी साहेब, त्यांचा मुलगा आहे, त्यांची सून आहे, त्यांचा नातू, हे 4 लोक अडकलेत.
जे जे व्यक्ती अडकलेले आहेत ते अत्यंत दानशूर होते. कोरोना काळात रमजानमध्ये त्यांच्या कामगारांना वगैरे धान्य वाटप असेल असे अनेक सामाजिक काम करत होते. त्यामुळे जी पाहणाऱ्यांची जी गर्दी आहे की त्यांना पाहण्यासाठी, कारखाना पाहण्यासाठी जी गर्दी आलेली आहे ती प्रचंड आहे. कारण त्यांचं सामाजिक कार्य मोठं होतं असं एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते असतील, जे स्थानिक लोक आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट तोसिफ यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.